अहिल्यादेवींच्या धार्मिक कार्याचं वैशिष्ट्य. भारतभर केलेल्या सेवा कार्याचा राज्याशी संबंध नव्हता, हे अहिल्याबाईंनी केलेल्या धार्मिक कार्याचं वैशिष्ट्य होतं. त्यांनी सर्व धार्मिक कार्यांना आर्थिक दृष्टिकोनातून पूर्णपणे स्वावलंबी केलं आणि व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे स्वतंत्र ठेवलं. त्यांच्या दूरदृष्टीनुसार धार्मिक कार्य राज्यांच्या नियंत्रणाखाली ठेवली तर प्रशासनातल्या बदलांचे परिणाम त्या उपक्रमांवरही होतील. सर्व धार्मिक कार्यांसाठी कायमस्वरूपी प्रशासक नेमले गेले आणि वंशपरंपरेसाठी याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. राज्यात आणि देशात अनेक बदल होऊनही ती कामं आज व्यवस्थित सुरू आहेत. याचं श्रेय त्यांच्या दूरदृष्टीला जातं. उदाहरणार्थ, देवींनी स्थापन केलेल्या वंशपरंपरागत पद्धतीनुसार गंगेचं पाणी तीर्थक्षेत्री नेण्याची पद्धत अजूनही चालू आहे. या पंडितांकडे देवींनी दिलेल्या जमिनीची सनद आहे आणि ते या सनदांना अनमोल आणि अभिमानाची गोष्ट मानतात. आता हे पंडित गंगोत्रीहून गंगाजल घेऊन रेल्वेने किंवा इतर मार्गाने इंदूरला येतात. इथे श्री खासगी ट्रस्टचे अधिकारी त्यांचं स्वागत करतात. त्यानंतर ते इंदूरहून विविध तीर्थक्षेत्रांना जातात. आता त्यांचा खर्च एका खासगी ट्रस्टद्वारे केला जातो, ज्याचं कार्यालय इंदूर इथे आहे. लोकमाता अहिल्यादेवी यांनी केलेली सर्व बांधकामं लोकोपयोगी होती आणि ती देशाची आणि समाजाची गरज लक्षात घेऊन केली गेली, हे त्याच्या प्रतिष्ठेचं मुख्य कारण आहे. त्यांनी तीर्थक्षेत्र, चारधाम, 12 ज्योतिर्लिंग आणि देशभरातल्या अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धाराची कामं केली. अन्नछत्र सुरू केली, धर्मशाळा बांधल्या, नद्यांवर धरणं बांधली, झाडं लावली, रस्ते आणि बारव, तलाव, कुंड बांधली. अनेक वर्ष खंडित झालेल्या परंपरांना जसं यात्रा, जत्रा, कुंभमेळा, वार्षिक उत्सव यांना नवजीवन दिलं. थोडक्यात सर्व धार्मिक कार्यातून जनतेची आस्था मजबूत करण्याचं काम केलं.